गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का चहा नाश्ता? तर बघा, मी आता भाजी चपाती झाली. मुलं आज घरी आहे, तर मुलांना मम्मी भाजी चपाती कंटाळा आला रोज रोज खाऊन, काहीतरी थोडंसं वेगळं कर, लवकरात लवकर करायचे. म्हणूनसाठी मी आता म्हटलं काय करावं मुलांना, डोक्यात आलं तर चला बघा आता काय करायला लागली मी. इथं कढईत तेल तापायला ठेवले मी. 2 बटाटे घेतले, एकदम पातळ कापले आणि बेसन पीठ, त्याच्यात फक्त मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि जिरं टाकलं. आणि बघा आता मी मग झटकीपट 5 मिनिटात बटाटा भजी करायला लागली मुलांना. 10 मिनिटात मुलांना काहीतरी खाऊ वाटलं तर करायचं पटकन, आहे की नाही.
कौन कौन से हैं? बहुत सारे हैं।
कसे वाटले झटकीपट 10 मिनिटात बटाटा भजी? आवडले तर लाईक नक्की करा.